हॅलो.
हॅलो.
कुठं लागलाय हो फोन?
तुम्हाला कुठे लावायचा होता फोन?
मला तुम्हालाच फोन लावायचा होता. काय ते जेवण बिवण केलो का नाही?
अहो पण तुमची ओळख ना पाळख, माझी तुमच्याशी ओळख ना पाळख, तुम्हाला कोणाशी बोलायचंय?
ओळखीनं काय करायचं आता, फोनवर बोलत बोलत बी होईल की ओळख.
काय रे दादा, दादा आले, फोन मम्मीशी बोलती, आले तर. हा पण मी का बोलू तुमच्याशी ओळख पाळख नसताना विनाकारण?
मग विनाकारण बोलू का म्हणजे मोबाईल कशाला वापरता हो? फोनवर बोलायला नाही तर मग कशाला आहे?
अहो पण एक मिनिट, तुम्हाला कुठे नंबर लावायचा आहे किंवा तुम्हाला कोणाशी बोलायचं आहे ते सांगा ना मला.
ते तेच तुम्हालाच बोलायचं आहे मला.
मला का बोलायचं आहे? मी नाही ओळखत तुमच्याशी. मला नवीनच नंबर दिसलाय माझ्या फोनवर.
ओळखीनं ओळखीनं काय करता, आता बी ओळख होते की फोनवर.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? तुम्हाला काय मी काही त्याला म्हणतात अशी तशी वाटते का कोण पण कुणाला पण बोलत बसायला फोनवर?
ए छे छे, आपण तसला विचार बी करत ना, पण उगं टाइमपास म्हणून आम्हाला सवय आहे.
मग तुम्ही कसं म्हणताय टाइमपास म्हणून? म्हणजे मुली तुम्हाला टाइमपास दिसतात का?
मग काय त्यात एवढं काय भ्यासर काय?
अरे कसं पण तुम्हाला कुठं नंबर लावायचा आहे? तुम्ही मला का फोन लावताय? तुमचा मला नवीनच नंबर पडलाय माझ्या फोनवर, मी नाही ओळखत तुमच्याशी.
आणि जाऊ द्या, ओळखीनं तुम्हाला काय उगं करू नका. माझं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय पहिल्यापासूनच.
पण शिक्षणाचा आणि फोन लावण्याचा काय संबंध आहे ना? आजकाल आजोबा लोक सुद्धा फोन लावतात ज्यांना लावायचं आहे त्या नंबरवर. तुम्ही कसं असं बोलू शकता? चुकीचा नंबर डायल केलाय तुम्ही.
तुम्ही मला मागापासून तिपडच बोलायला बघा.
तिप्पट बोलायला काय तुम्हाला आता काय मग नीट बोलू का? तुम्ही कसं बोलताय की जेवण वगैरे झालं का? अरे ओळख ना पाळख मी तुम्हाला कसं प्रत्युत्तर देत बसू ना?
मग द्यायचं असतंय त्याला काय एवढं, जेवण झालं म्हणून सांगा की मग.
हां, मी तो जेवण झालं नाही झालं म्हटलं काय तुम्ही काय मी जेवले नाही म्हणून तुम्ही बसणार आहेत का? न जेवता बसणार आहेत का?
देतो तुम्हाला गॅसचं सिलेंडर आणून देतो, संपलं असलं तर. जेवण नसलं तर पार्सल पाठवितो. तुम्ही कशाला त्याला टेन्शन घ्यायला हो पुढचं.
अच्छा, हो पण मला सांगा अगोदर तुम्हाला कुठं फोन लावायचा होता? कारण तुम्ही डिरेक्टलीच फोन लावलाय, म्हणताय की झालं का नाही जेवण आणि बोला, ओळख होत असती. अरे असं कसं बोलू तुमच्याशी मी?
तुम्हालाच लावायचा म्हणून दहा दहा सांगायला फोन डोसक्यात चालावा तुम्ही बी.
हा पण तुमचं नाव, गाव, पत्ता, तालुका, जिल्हा कुठला आहे तुमचा सांगा ना, तसं ओळख करून द्या, मग बोलेन ना मी.
तालुका, जिल्हा, गाव आम्हाला नाही बघा. आम्ही पृथ्वी तलावावर राहणारी माणसं आहो.
हो का? मग तुम्ही काही गावाचं नाव ठेवू नाही का तुम्हाला?
हम्म.
का तुमच्या स्वतःलाच नाव नाही?
ए अजिबात नाही. पृथ्वी तलावावर राहणारा माणूस आहो मी आणि मला कशाला गाव लागतंय तेव्हा.
अहो पण तुम्ही मला का फोन लावून त्रास देताय विनाकारण?
ए छे छे, आपण कशाला कोणाला त्रास देणार तेव्हा.
मग तुम्ही मला का फोन लावून म्हणताय की जेवण झालं का, आपण बोलू परतून, ओळख करून घेऊ?
आणि
काय लावलंय तुम्ही हे असलं?
हे झालेलं आपल्यातच राहू द्या बरं का. आमच्या बापाला बिपाला सांगचाल, बाप लय कावीत आहे मला.
झालेलं म्हणजे काय झालेलं आपलं?
मी फोन ती केलेला सांगचाल.
हो मी सांगणार आहे. तुम्ही मला त्रास देत राहिला तर मी सांगणार आहे.
सांगू नका बरं का, आमचा बाप लय मारित आहे, खरं सांगायला.
मग तुम्हाला एवढं बापाची भीती वाटते तर कशाला लोकांच्या लेकीला फोन करून त्रास देताय?
नाही आता मी करीत नाही ह्याच्या पुढे फोन, पण ते मला दुसरीकडे फोन लावायचा होता माझ्या मैत्रिणीला.
मग तुझं नीट सांगायचं ना.
मग मला काय झालं,
कुणाला फोन लावायचा आहे विचारायचं अगोदर, कुणाला बोलायचंय तुम्हाला, कोण आहे, कुठून आहात. डिरेक्टली फोन लावून तुम्ही म्हणताय की जेवण झालं का आणि आपण परत दोघं जण बोलत बसू, ओळख होती, असं ही बोलण्याची पद्धत झाली का पोरीशी?
आता अहो मॅडम तुम्ही समजून घ्या, आता मला माझ्या मैत्रिणीला फोन लावायचा होता आणि मैत्रिणीला नाव गाव सांगायची काय गरज आहे, तिला अगोदरच माहीत आहे. आणि तुमचा आवाज माझ्या मैत्रिणीसारखाच यायला लागला होता.
अहो पण तुमच्या फोनमध्ये नंबर सेव्ह असेल की, बिना नंबर सेव्ह करता कसं असं तुम्ही फोन लावू शकताय?
आता मला कायच कळना झालंय, मी इकडे जिगाण येत आहो आणि मी थोडे जरा ड्रिंक वगैरे केलं.
कसली जिगाणी, कसलं काय बोलताय, कसली ड्रिंक? मग तुमच्या ड्रिंकशी मला काय घेणं देणं आहे? मी काय करू तुमच्या ड्रिंकला घेऊन?
अहो आता मी ड्रिंक घेतल्यामुळं मला कळत नाही कोणाला नंबर लावा.
काय माणूस आहे बाई, फोन लावून मला म्हणतोय जेवण झालं का नाही आणि परतून ओळख करून आता म्हणतोय मला की ड्रिंक घेतली. तुम्ही ड्रिंक घेण्याशी आणि माझ्या बोलण्याशी काय संबंध आहे?
तुम्ही मुळातच माझा मुद्दा समजून घ्या. मी ड्रिंक घेतल्यावर मला समजत नसते, मी मला पाठ नंबर होता.
अरे बाबा, तू ड्रिंक घेतली तर मी काय करू? माझी ओळख ना पाळख, तू माझा मित्र ना आगलचा ना बगलचा, मी काय करू?
आता कसं झालंय, मला माझ्या मी ड्रिंक घेतलं का दुसऱ्या बी पूर्वीचा आवाज मला माझ्या मैत्रिणीसारखाच वाटतंय हो.
हो का? मग उद्या तुमची मैत्रीण तिथं उभारली आणि तिथं कुत्रं समोर उभारलं तर तुम्ही म्हणतील की कुत्रं आणि मैत्रीण माझी एकच दिसायला लागली.
मग काय कुत्र्यावर बी आम्ही प्रेम करणारी माणसं आहो का, साधी माणसं दिसलो होय.
हो पण काय तुम्ही नंबर फोन लावलाय विनाकारण, ते पण एवढं एवढं बडबड बडबड करत बसताय. नका असं एखाद्या पोरीला तुम्ही त्रास, लोकलागी पोरींना नका त्रास देत जाऊ तुम्ही.
आम्ही काय झाले, मी त्रास देण्याचा माझा हेतू नाही, पण ती जरा मला
अहो पण तुम्हाला कळतं का, एका कोणीतरी कामात असेल त्यात फोन तुमचा उचलला नाही तर ठीक आहे, तुम्हाला मी मगाशी बोलले होते ना रॉंग नंबर आहे, मग फोन ठेवून द्यायचा ना. जेवणच झालं का आणि गॅसच पाठवू का आणि पार्सलच पाठवू का, काय संबंध आहे? काय समजलंस तू मला?
मग तुम्ही माझा विनयभंग करताय,
मूर्ख माणसा, बेअक्कल.
तुम्ही माझा विनयभंग करताय बरं का.
का तू माझा विनयभंग करतोय?
पेणाऱ्या माणसाला तुम्ही आरतार बोलताय, पेणाऱ्या माणसाची इज्जत करायला पाहिजे.
मतिमंद. ए निघ, पहिल्यांदा अरुतुरु तू बोलला होतास मला, मी नव्हते बोलले तुला, मूर्ख माणसा, मतिमंद, अक्कल शून्य.
मग मी तीच सांगण्याचा प्रयत्न करतोय, पेणाऱ्या माणसाची इज्जत करायला शिका.
म्हणजे पेणाऱ्या माणसाने विनाकारण आरुतुरु बोललं तर चालतं, खेळवणी म्हटलं तर चालतं, पोरी खेळवणी आहेत ते चालतं तुमचं.
आम्ही माणसं पिदुड्या म्हणूनच आपली अर्थव्यवस्था चांगली चालते आहे, ही लॉकडाऊन मध्ये सिद्ध झालेलं आहे. काय सांगालो
काय ह्या माणसाचं वय, ये तिथून आणि पडगुतून काय लावलंय तुमचं मगापासून मला फोन करून त्रास देताय?
मी? कशाला त्रास, तुम्ही कशाला मला फोन केलाय सुरुवातीला?
मी फोन केलाय का तुम्हाला?
मग कोण केलाय फोन?
बघा बरं जरा शुद्धीत या, नाहीतर कुठला तर शहाणा बिना कुठला तर मित्र बित्र असेल तर त्याला बघा डायल कोणी केलाय फोन अगोदर.
मी शुद्धीत असल्यावरच लोकांना फोन.
मी उचलली जीवन लावली टाळ्याला माणसानी फोन करून मला त्रास देतोय म्हणतोय खेळवणी. काय संबंध आहे बाबा तुझा आणि माझा खेळवणी म्हणायला?
मला कशाला फोन केलाय तुम्ही एवढं सांगा.
ए तुला कोण फोन केलाय मी? तू फोन लावलायस मला पिदुड्या.
मी कशाला तुम्हाला फोन करायला जावं?
अगोदर ना कोणाला तर शहाण्या माणसाला बोलव आणि विचार की फोन कोणी लावलाय ते.
शहाण्या माणसाची काय गरज आहे, मीच शहाणा माणूस आहो हिथं.
मूर्ख. किती शहाणा आणि किती अक्कल पाजळतोयस नाही मगापासून मला दिसलंय बावळट.
बरं झालेलं झालं, एक जरा रिक्वेस्ट होती हो.
अहो कसली रिक्वेस्ट, कसलं काय, मी नाही ओळखत तुमच्याशी.
मला 100 रुपये जरा कमी पडलं तर तेवढं जरा गुगल पे होतं तर का बघा.
का करू मी तुम्हाला? तुम्हाला का करू मी गुगल पे फोन पे? आगलंच ना बगलंच तू माझ्या.
जाऊ द्या आता, आपली ओळख झाली तर जमा आहे, ते 100 रुपये तेवढं फोन पे करा मला, 10 रुपयाला कमी पडाल तर.
पण मी का करू ना विनाकारण?
तुम्ही समाजसेवक म्हणून जरा मदत करा.
कोण म्हटलं? कोण म्हटलं मी समाजसेविका आहे?
तुम्ही समाजसेविका जरी नसला तर तुम्ही काय बी करा, तुमच्या अंगावरचं सोनं इका, पण मला 100 रुपये पाठवा.
कशाला दारू प्यायला?
हां, मला घेतल्याशिवाय जमत नाही.
मी असल्या माणसांना बिलकुल मदत करत नसते. अजिबात मला इंटरेस्ट नाही असल्या माणसांना मदत करायची किंवा त्यांच्या हक्केला ओ म्हणून धावून जायचं.
मग
मुळातच मला आवडत नाही.
मग मला कशाला फोन?
एखाद्या गरजू माणसाला पैसे लागत असतील तर मी ते देईल, पण असल्या पिदुड्या संसारा वाटोळ करायचा, बायकांना असं निर्लज्जसारखं उचलली जीव लावली टाळ्याला असं म्हटल्यासारखं बोलायचं, मुळातच मी असल्या माणसाला मदत कधी करत नाही आणि करणारही नाही. समजलं? एक चांगल्या, एक मिनिट माझा अगोदर ऐकून घ्या.
मग हा,
जर चांगल्या कार्याला पैसे लागत असतील तर मी देईन, पण असलं प्यायचंय, धिंगाणा घालायचंय, बायकांना उलट सुलट बोलायचंय, बायकांची इज्जत काढायची, मी मुळातच असल्या लोकांना मदत करणारच नाही. समजलं?
मग मला कशाला फोन केलाय तुम्ही आता?
ए बाबा तुला कोण फोन केलाय?
कोण केलाय म्हणजे काय, तुमचा नंबर माझ्याकडे कसं काय आला मग?
कुठला नंबर, कसला नंबर? तुला रॉंग नंबर लावायचा असेल, कुणाला तर लावायचा असेल, एक नंबर तुझ्याकडनं चुकून दाबला असेल ना. मूर्ख, मगापासून ऐकून घेते तर आई बोलतोयच उगाचच काय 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 खडे बोल सुनावतोय मला. काय संबंध आहे घेणं देणं काय तुझं माझं?
मॅडम हो का, झालेलं झालं, मी तुमची माफी मागतो. तुम्ही काय प्रकरण वाढवून माझ्या बापाला सांगू नका, लय काविते बरं का मला.
अहो पण सर, दादा किंवा जे असतील ते असतील, तुम्हाला मी कसं सांगू की तुमची माझी ओळख नाही, मग तुम्ही मला फोन का लावलात?
झालेलं झालं, मी अखंड तुमच्याकडून माफी मागा लागलोय आता. माफी जाहीर पंचनामा करून मी तुमची माफी मागतोय.
ठीक आहे, मी तुम्हाला माफ करते, पण आता.